कपडे काढ आणि नाच, सेटवर थेट अशी भाषा, एका प्रसिद्ध दिग्दर्शकाकडून अभिनेत्रीला अपमानास्पद मागणी. पुन्हा एकदा बॉलिवूड हादरलंय. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी, पाहूया आजच्या या एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात तुमचं सर्वांचं लाडकं चॅनल Vijeta News Channel. आज आपण बोलणार आहोत अभिनेत्री Tanushree Dutta हिनं केलेल्या एका धक्कादायक खुलाशाबद्दल. मी टूमुळे आधीच चर्चेत असलेली तनुश्री पुन्हा एकदा एका गंभीर आरोपामुळे चर्चेत आली आहे. तनुश्री दत्तानं नुकतंच पिंक व्हिलेला दिलेल्या मुलाखतीत एक भयंकर अनुभव शेअर केला आहे. तिच्या म्हणण्यानुसार हा प्रकार एका चित्रपटाच्या सेटवर घडला. ती सांगते की एका प्रसिद्ध दिग्दर्शकानं तिला अतिशय उद्धट आणि अपमानास्पद भाषेत सूचना दिली. तू इतका मोठा दिग्दर्शक नाहीस, मग अशी भाषा का, असा सवाल केल्यावर त्या दिग्दर्शकानं थेट कपडे काढ आणि नाच असं उत्तर दिलं, असा दावा तनुश्रीने केला आहे. तनुश्रीच्या मते गाण्यासाठी पोशाख बदलण्याची गरज होती, पण ते सभ्य आणि व्यावसायिक पद्धतीनं सांगता आलं असतं. त्या क्षणी ती शांत राहिली, पण सेटवर उपस्थित असलेल्या कलाकारांनाही हे वर्तन चुकीचं वाटलं असं ती म्हणते. मी टू मोहिमेदरम्यान तिनं याविरोधात आवाज उठवला. त्यावेळी अनेकांनी तिला पाठिंबासुद्धा दिला. त्यामुळे संबंधित दिग्दर्शक गप्प राहिला, असंही तनुश्री म्हणाली. मात्र तिनं आजही त्या दिग्दर्शकाचं नाव उघड केलेलं नाही. Tanushree Dutta हिनं भागम भाग, ढोल, छत्तीस चायना टाऊन यांसारखं हिट चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. तिचा हा खुलासा पुन्हा एकदा सिनेसृष्टीतील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न समोर आणत आहे. तुमचं मत काय? सेटवर कलाकारांशी वागण्याचं मर्यादा ओलांडली जाते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.